नमस्कार मित्रांनो, मी Shivraj Koti, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचा मला फोन येतात किंवा प्रश्न असतात की आपल्या शेळी एकदम अचानक आजारी पडलेला आहे, म्हणजे चारा खात नाही, पाणी पित नाही, काय करत नाही, एकदम स्तब्ध उभा राहिलेला आहे. तर त्या शेळीवर तात्काळ उपाय काय करायचा, म्हणजे घरगुती उपाय म्हणजे काय होते मित्रांनो, कधी कधी शेळ्या आपण चरायला सोडलो असतो, अचानकपणे शेळी चरायला सोडून देतो, एकदम एका ठिकाणी थांबून राहतं, चारा खात नाही, पाणी पित नाही, काहीच करत नाही, रवत करत नाही. मग अशा वेळेस त्यावर तात्काळ उपाय काय करायचे, डॉक्टर येईपर्यंत ती शेळी जर तग धरून राहावं यासाठी आपण उपाय काय करावं, तर ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्याचबरोबर काही जणांचा प्रश्न असतो की दादा, आमच्या जे शेळ्या आहेत त्या शेळ्यांपैकी आम्ही नवीनच शेळ्या खरेदी केलो आहे, नवीनच शेळीपालन करतो आहे, तर त्या शेळ्यांपैकी एखादी शेळी जर आजारी पडली तर आपल्याला तात्काळ ओळखायचं असेल तर काय केलं पाहिजे, म्हणजे कसं ओळखायचं. बऱ्याच जणांना आपल्या शेळी आजारी पडल्यानंतर तत्काळ ओळखता येत नाही, नंतर एक दिवस दोन दिवस गेल्यानंतर त्यांना तेव्हा समजतं, तेव्हापर्यंत तो वेळ निघून गेला असतंय. म्हणून आपल्या शेळी आजारी पडल्यानंतर तत्काळ ओळखायचे लक्षणे आता आपण सुरुवातीला पाहू, नंतर त्यावर उपायसुद्धा काय असतं ते सुद्धा पाहू. तात्काळ कारण म्हणजे मित्रांनो, आपल्या ज्या शेळ्या आता तुम्ही चरत आहेत तुम्ही पाहू शकता, यापैकी एखादी शेळीसुद्धा आजारी नाही. जर आजारी असलं असतं तर त्या मी उदाहरणार्थ तुम्हाला सांगितलं दाखवलं असतो, परंतु नाही तरीसुद्धा तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये मी या ठिकाणी शेळी आजारी कशी ओळखायची ते सांगणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, जर शेळी आजारी असेल तर अशा पद्धतीने चारा तर खाणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, ही शेळी जर आजारी असेल तर रवंतसुद्धा करणार नाही, एका ठिकाणी बाजूला राहणार आहे. असं सगळ्या शेळ्यांमध्ये मिसळून राहणार नाही ती, तर थोडंसं बाजूला राहणार आहे. शेळ्यांसोबत येईल, भले ती शेळी शेळ्यांसोबत येईल. जर एखादी शेळी आजारी असेल तर ती शेळी आपल्या शेळ्यांसोबत चरता चरता मागं मागं येत जाईल, परंतु ते चारा खाणार नाही किंवा रवत करणार नाही किंवा शेळ्यांसोबत मिसळून राहणार नाही, तर थोडंसं बाजूला राहणार आहे. त्याचबरोबर त्या शेळीला पाहिल्यानंतरनं थोडंसं लक्षात येईल की त्याला काहीतरी दुखत आहे किंवा आजार आहे असं वाटेल निश्चितपणे. त्याचबरोबर या शेळीचं तुम्ही पाहू शकता केस एकदम क्लिअर आहे, एकदम चमक आहे शरीरावर, पण त्या आजारी शेळीचा केस असं राहणार नाही, तर केस थोडं उभा राहणार आहे. जसं की तुम्ही पाहू शकता असं हे होणार आहे थोडं. मग त्या शेळीची केस एकतर उभा आपल्या अंगावरचे जे जर जसे केस उभा राहतात तसं ते त्याच्या अंगावरसुद्धा केस उभं राहणार आहे. त्याचबरोबर त्या शेळीची जी शेपूट असते, आता या शेळीची तुम्ही शेपूट पाहू शकता असं वर आहे, पण जी आजारी शेळी असते तसं एकदम वर नसते, तर अशा पद्धतीने असं सरळ रेषेमध्ये असं असं असते, थोडंसं खाली असते.
असं तुम्ही पाहू शकता. जर खाली असेल तर समजून जायचं की या शेळीला काहीतरी आजार आहे, काहीतरी दुखा लागले, मग त्याच्यावर आपल्याला उपाय करायचा आहे. आता तुम्हाला समजलं असेल की आपली शेळी आजारी अशी आहे हे कसं ओळखायचं. एकतर त्याची केस उभं राहिलेले असतात, तर शेपूट थोडंसं खाली असते आणि तिसरी गोष्ट म्हणजे ती रवत करत नाही किंवा चारा खात नाही किंवा शेळ्यांपासून थोडंसं बाजूला असतंय, शेळ्यांसोबत सोबत येत नाही. या सगळ्या लक्षणं जर दिसायला लागल्या तर समजून जायचं की आपली शेळी आजारी आहे, त्यावर आपल्याला उपाय करायचा आहे. आता आपण पाहणार आहोत की जर शेळी आजारी पडली तर आता तुम्ही पाहू शकता ह्या शेळ्या शेतामध्ये चरत आहेत, चरता चरता एखाद्या शेळी जर आजारी पडली तर आता शेतामध्ये तात्काळ उपाय काय करायची. इथे ना मेडिकल असतोय, ना डॉक्टर असतात, ना गोळ्या असतात, ना औषध असतात. तर या ठिकाणी अशा पद्धतीने जर आजारी पडली तर तात्काळ म्हणजे घरगुती तात्काळ उपाय काय करायची, जर डॉक्टर येईपर्यंत किंवा मेडिकलमधून औषध आणेपर्यंत काय केलं पाहिजे. तर मित्रांनो, आपल्याकडे जे लिंबू सरबत आपण करतोय त्या लिंबू सरबत करणारे जे लिंबू असते त्या लिंबाचा रस आपल्याला पिळून घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये तर रस पिळून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं सोडा टाकायचं आहे, खाण्याची सोडा. जर शेळी मोठी असेल तर एक लिंबू पुरेसं आहे, मोठी लिंबू असेल तर. जर शेळी लहान असेल किंवा पाट असेल तर त्याच्यामधला अर्धा भाग जरी तुम्ही त्या पाटीला घातलात तरीसुद्धा त्या शेळीची किंवा त्या पाटीची इम्युनिटी पॉवर वाढणार आहे. म्हणजे त्याच्या शरीरावर कोणती जरी आजार असली तर त्या आजारावर तो लढण्यासाठी समर्थ असणार आहे थोड्या वेळासाठी काय होईना डॉक्टर येईपर्यंत. म्हणून तुम्ही हा उपाय करू शकता. काय तर मित्रांनो, आमच्या शेळींना लिंबूचा रस आणि थोडंसं खाण्याची सोडा मिक्स करून पाजू शकता. त्याच्यातनं ती शेळी बरीसुद्धा होऊ शकते आणि जर बरी झाली नाही 100% तर किमान तो डॉक्टर येईपर्यंत किंवा आपण मेडिकलमधून औषध आणीपर्यंत तरी ती शेळी जगणार आहे, वाचणार आहे. नंतर ना आम्ही त्याला मेडिकलमधून औषध पाजू शकतो किंवा डॉक्टरांना दाखवू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा उपाय करून पाहू शकता. अशाच पद्धतीने शेळीपालन, शेती, शेतीपूरक व्यवसाय, बोकडपालन यासारख्या अतिशय नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करून घ्या आणि तुमच्या मित्रपरिवार नातेवाईकामध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.